नमस्कार मित्रांनो आणि बंधूंनो, आज 18 सप्टेंबर 2025. मित्रांनो, आज महाराष्ट्राचा दैनिक हवामान अंदाज आपण पाहणार आहोत आणि पुढील 2 दिवस महाराष्ट्रात कशा पद्धतीने पाऊस असेल आणि महाराष्ट्रात केव्हा उघडीप होईल या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतर पश्चिम प्रशांत महासागरमध्ये जी लो प्रेशर सिस्टीम 20 तारखेला निर्माण होत आहे आणि या लो प्रेशर सिस्टीमचा कशा पद्धतीने राज्यावर, देशावर परिणाम होणार आहे तिची माहिती आपण घेणार आहोत. बंगालच्या उपसागरातील लो प्रेशर सिस्टीमला ती कशा पद्धतीनं सपोर्ट करणार आहे. साधारणतः 26 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर सिस्टीम कार्यरत होत आहे आणि या लो प्रेशर सिस्टीममुळे राज्यात परत एकदा पावसाची शक्यता 27-28 तारखेनंतर पुढे वाढत आहे. त्यावर आपण एक धावता आढावा घेऊ, त्या सिस्टीमकडे आपण पाहू. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या मित्रपरिवाराला यामध्ये जोडा, फॉलो करा. मित्रांनो, आजचा दैनिक हवामान अंदाज पाहत असताना एक 2-3 गोष्टी आपल्याला पाहणं आहे. राज्याच्या दक्षिणेकडील भागामध्ये यामध्ये कोल्हापूर पूर्व, सांगली, सोलापूर दक्षिण या पट्ट्यामध्ये राज्यात आज दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता विजासह होत आहे. यामध्ये विशेषतः सांगली जिल्ह्यामधील जत आहे, कवठे महांकाळ आहे, त्यानंतर तुमचं मिरज आहे, या सर्व पट्ट्यामध्ये सांगलीतील संपूर्ण जिल्हा त्यामध्ये प्रभावित होणार आहे. त्यानंतर कोल्हापूरमधील कागल आहे, या भागात पावसाच्या ॲक्टिव्हिटीज आज दुपारनंतर वाढणार आहेत. मित्रांनो, त्यानंतर अहिल्यानगरचा बहुतांश भाग आहे, अहिल्यानगरमध्ये सुद्धा पावसाच्या ॲक्टिव्हिटीज आज वाढणार आहेत. घाटावर जो भाग आहे, विशेषतः पुणे विभागामध्ये पावसाचा जोर हा अधिक असेल आज. त्यानंतर मित्रांनो, पुढील 3-4 तासामध्ये दुपारनंतर साधारणतः मराठवाड्यातील 7 जिल्ह्यामध्ये विजांचा आणि ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाचा वाऱ्याचा वेग असण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी असेल, परंतु विजा आणि वाऱ्यांचा वेग अधिक असेल. वादळी पाऊस हा होणार आहे. यामध्ये बीड आहे, जालना आहे, नांदेड आहे, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, सर्व छत्रपती संभाजीनगर जिल्हा सोडता मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. विजांचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी सावध राहावे अशी या निमित्तानं मी त्यांना सूचना करू इच्छितो. तर मित्रांनो, दैनिक हवामान अंदाज पाहत असताना मराठवाडा आणि पुणे विभाग आज पावसाच्या ॲक्टिव्हिटीज असतील. त्यानंतर या सातत्याने 2 दिवस टिकणार आहेत. उद्या 19, परवा 20 तारखेपर्यंत याच भागामध्ये अधूनमधून पावसाच्या ॲक्टिव्हिटीज चालू राहतील. परंतु मित्रांनो, 21 तारखेपासून बऱ्यापैकी आपल्या राज्यातील पावसाचं प्रमाण हे कमी होत आहे. मी सातत्याने गेल्या 2 दिवसापासून सांगत आहे की राज्य हे उघडीपकडे चाललं आहे. राज्यामध्ये मोठी उघडीप मिळण्याची शक्यता आहे आपल्याला. तरी का होत आहे उघडीप, याचं एक कारण आहे मित्रांनो. मी तुम्हाला सातत्याने सांगतो, प्रशांत महासागर हा भारतीय हवामानावर खूप मोठा परिणाम करणारा घटक आहे. आणि मित्रांनो, 20 तारखेला प्रशांत महासागरामध्ये लो प्रेशर सिस्टीम डेव्हलप होत आहे आणि या लो प्रेशर सिस्टीमचं पुढं दक्षिण चीन समुद्रामध्ये आल्यानंतर चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. नवीन नवीन चक्रीवादळ होणार आहे आणि तैवान असेल, फिलिपाईन्स असेल, चीन असेल या भागावर जबरदस्त टक्कर ही देणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर बाष्प, अगदी अरबी समुद्रावरून बाष्प हे या सिस्टीमकडे जाणार आहे. म्हणून आपल्या राज्यावर जोरदार वेगानं वारे वाहणार आहे आणि या कालखंडात राज्यात पावसाची शक्यता नाही. साधारणतः 20 नंतर ते 27 तारखेपर्यंत राज्यामध्ये उघडीपची शक्यता आहे. 27-28 तारखेपर्यंत उघडीप राहणार आहे, कारण या लो प्रेशर सिस्टमकडे संपूर्ण बाष्प अरबी समुद्रावरून खेचल्या जाणार आहे, बंगालच्या उपसागरावरून खेचल्या जाणार आहे. अगदी या कालखंडात <coughs> या कालखंडात मोठ्या प्रमाणावर वाऱ्याचा वेग महाराष्ट्रात वाढणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रात उघडीपची शक्यता निर्माण होत आहे. मित्रांनो, याचा आणखी एक दुसरा इफेक्ट असा होणार आहे की जो राजस्थानमधून परतीचा प्रवास मान्सूनचा सुरू झालेला आहे, हा या लो प्रेशर सिस्टीममुळे जलद होणार आहे. जलद होणार आहे अगदी काही काळासाठी, म्हणजे 21 ते 27-28 पर्यंत आपल्याला राज्यातून पाऊस गेला की काय असा भास होईल, परंतु पाऊस रिटर्न जाणार नाही मित्रांनो. कारण ही सिस्टीम बंगालच्या उपसागरातील सिस्टीम जशी जशी डेव्हलप होईल आणि ती जेव्हा ओडिसावर इंटर करणार आहे, ओडिसावर धडकणार आहे, त्यानंतर 27 तारखेनंतर <clears throat> Odisha आणि भुवनेश्वरच्या मधल्या भागात ही सिस्टीम अटॅक करणार आहे आणि तेव्हा मात्र राज्यात परत एकदा पाऊस वाढणार आहे. मित्रांनो, ही बंगालच्या उपसागरावरील सिस्टीम गुजरातपर्यंत येणार आहे. त्यामुळे परत एकदा ज्या ठिकाणाहून पाऊस परत फिरला तिथं पाऊस पडणार आहे. म्हणून मी तुम्हाला सातत्याने सांगत आहे की चालू वर्षी परतीचा प्रवास आणि लो प्रेशर सिस्टीम यांच्यातला जो संघर्ष आहे हा पाहणं इंटरेस्टिंग आहे. संपूर्ण मोसमी पाऊस रिटर्न झाला की काय असा आपल्याला भास होत असतानाच राज्यामध्ये 28 तारखेनंतर परत एकदा पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढत आहेत. विशेषतः मित्रांनो, या ॲक्टिव्हिटीज अगदी राज्याच्या मध्य भागातून नाशिक या कालखंडात नाशिक भाग हा प्रभावित करण्याची शक्यता आहे. नंदुरबार आहे, धुळे आहे, संपूर्ण गुजरात आणि त्याला लागून असणारा हा पट्टा आहे, मराठवाड्यातला काही भाग आहे. मराठवाड्यातून नाशिक मार्गे ही सिस्टीम गुजरात आणि मुंबईचा परिसर सुद्धा प्रभावित करण्याची शक्यता या सिस्टीमची 30 तारीख नंतर तयार होत आहे. 30 तारीख, 30 आणि 1 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर या कालखंडात ही सिस्टीम अगदी गुजरातपर्यंत जाणार आहे. जिथून मोसमी पाऊस रिटर्न झाला त्या भागात परत एकदा ही सिस्टीम पाऊस घेऊन जाणार आहे असं सध्या मॉडेलकडून सिग्नल मिळत आहे. परंतु मित्रांनो, यामध्ये सातत्याने चेंजेस होत आहेत, अगदी दररोज चेंजेस होत आहेत. मॉडेल काल परवापर्यंत दाखवत होतं ही सिस्टीम गंगे मैदानात जाईल, अजूनही त्या सिस्टीमचा मार्ग निश्चित नाही. 2 ट्रॅक दाखवत आहे, एक राज्याच्या मध्य भागातून म्हणजे मध्य प्रदेशमधून गुजरात, सुरत या भागात जाईल, दुसरा मार्ग दाखवते की ती गंगे मैदानामध्ये जाईल. यावर आपल्याला सातत्याने लक्ष ठेवावं लागणार आहे. परंतु मित्रांनो, जर ही सिस्टीम महाराष्ट्रात एंटर झाली तर पूर्व विदर्भात पाऊस असेल, पश्चिम विदर्भात पाऊस असेल, मराठवाड्यात पाऊस असेल, नाशिक विभागात ज्या ठिकाणी अद्याप नाशिकचे बहुतांश तालुके पावसाविना आहेत त्या भागात जबरदस्त पाऊस देऊन ही सिस्टीम जाणार आहे. कधी? 30 सप्टेंबर, त्यानंतर 1 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर या कालखंडात 2-3 दिवसामध्ये राज्यात जर ही सिस्टीम सरळ एंटर केलं तर मोठ्या प्रमाणावर पाऊस देऊन जाणार आहे आणि खऱ्या अर्थानं तो पाऊस आपल्या पिकांच्या नासाडीसाठी कारणीभूत असणार आहे, कारण मोठ्या अतिवृष्टी स्वरूपाचा तो पाऊस असणार आहे. त्या सिस्टीमवर आमचं सातत्याने लक्ष आहे. त्यामुळे मित्रांनो, हा अंदाज लक्षात घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या मित्रपरिवारांना शेअर करा. धन्यवाद.